नमस्कार, मी राहुल कुलकर्णी. अजित काका गाडगिळांचे आपण थोडेसे आभार मानले पाहिजे, कारण महाराष्ट्र सदनामध्ये शाहू महाराजांचा जो पुतळा आहे त्याच्यावरून जो वाद निर्माण झाला आहे तो वाद महाराष्ट्राच्या विधिमंडळात काल पोहोचला. श्री अजित पवार यांनी सांगितलं की तो पुतळा आपण हटवण्याच्या संदर्भामध्ये विचार करतोय आणि तेव्हा अशी चर्चा झाली की शाहू महाराजांचे आत्ताचे जे वंशज आहेत त्यांनाच आपण विचारूया की दोन्ही पुतळ्यातला, दसरा चौकातला जो पुतळा आहे तो आणि महाराष्ट्र सदनातला जो पुतळा आहे तो, त्या दोघांची तुलना केली तर आपल्याला दिसतं काय? मी अजित काकांचा यासाठी उल्लेख केला की 25 वर्ष त्यांनी जे भारतभरातनं वेगवेगळ्या शिल्प, चित्र आणि त्यांना आवडणाऱ्या गोष्टी याचा जो संग्रह केला तो पुण्यात आहे खडकवासल्याच्या जवळ, आणि त्यातूनच बाबुराव पेंटर यांनी हे जे छत्रपती शाहू महाराजांचं जे जे मूळचं पेंटिंग आपण जे बघतो ना, जे तुमच्या माझ्या लहानपणी आपण वेगवेगळ्या पाठ्यपुस्तकातनं पण बघितलेलं आहे. सो बाबुराव कृष्णराव मेस्त्री यांचा जन्म कोल्हापुरात 1890मध्ये झाला. बाबुराव एक स्वयंशिक्षित कलाकार होते, यावरूनच त्यांना पेंटर ही संज्ञा मिळाली. भारतीय विषय वेस्टर्न रिअलिझम जोडण्याचा प्रयत्न राजा रवी वर्माप्रमाणेच बाबुराव पेंटर यांच्या कामातनं दिसून येतो. त्यांनी बनवलेला सैरंध्री हा चित्रपट लोकमान्य टिळक सिनेमा केसरी. हे याच्यासाठी मी सांगितलं ना की आता वादच मिटवायचा ना आपल्याला, तर हेच ते तुम्ही एकदा बघून घ्या की बाबुराव पेंटर यांनी जे काढलेलं चित्र आहे ते चित्र महाराष्ट्र सदनातला जो पुतळा ज्याच्याबद्दल आता आपण चर्चा करतोय तो आणि दसरा चौकातला, तर ह्या चित्रामध्ये मला जर थोडं आणखी एक्सप्लेन करून तुम्ही आता सांगा. करेक्ट.
कॅनव्हासवर चित्र केलं आहे, तेलरंग केलेलं आहे आणि त्यांची ख्याती एवढी मोठी आहे की त्यांच्या चित्रांमध्ये एक असा सुंदर असा एक जिवंतपणा कायमच आढळत आलेला आहे.
बाय the way सुनील पाठक आहेत आपल्यासोबत.
नमस्कार.
हां,
चित्रामधले रंग बघितले तर त्यातला एक जिवंतपणा, नैसर्गिक त्याच्यातला काम, हा सगळा अनुभव आपल्याला इतके वर्ष त्यांच्या चित्रातनं मिळतो आणि त्यामुळे कलेक्शनमध्ये त्यांचं चित्र असणं हे फार आमच्या दृष्टीने अभिमानाची गोष्ट असते कायमच.
राईट राईट. पण तुम्हाला हे माहिती ना, आत्ता एक नवीन वाद महाराष्ट्रात सुरू झाला आहे <laughs> की शाहू महाराज हे कृश होते, ते तशा ह्या चित्रातनं जे दिसतं त्यांची देहबोली, त्याबद्दल आपल्याला काही सांगता येईल? इकडच्या बाजूला घे जरा आपल्याला कॅमेरा.
म्हणजे कुठल्याही वादात न अडकता मला असं सांगता येईल की
नाही, आपल्याला वाद नाही आहे. उलट मी अजित काकांचं वेगळ्या कॉन्टेक्स्टमध्ये आभार मानले की यामुळे जे स्पष्टीकरण येणं अपेक्षित होतं.
राईट. नाही, त्यांनी बेसिकली पूर्वीच्या काळी कलांना आणि कलाकारांना जो एक राजाश्रय मिळायचा त्याची एक खूप मोठी मुहूर्तमेढ महाराजांनी घालून दिलेली होती.
हां, अगदी.
त्यामुळे त्या काळात कलाकारांना तेवढा मान आणि तेवढे सगळं मानमर्तब त्यांचं केलं जायचं आणि त्या कलांना खरोखर राजाश्रय, कलाश्रय मिळाला. त्यामुळे त्या कला अजूनही अबाधित राहिल्या आणि आपल्यापर्यंत त्या पोचत्या झालेल्या आहेत. आता नवीन जसं म्हणतो की नवीनच्या काळामध्ये आता राजे राहिले नाहीत, पण नवीनच्या काळात मग उद्योजक, कॉर्पोरेट्स यांनीच आता त्या कलांना आश्रय दिला पाहिजे. त्या पद्धतीचं एक छोटं काम अजित काकांनी याच्यामध्ये झपूर्झाच्या निमित्ताने केलेलं आहे.
केलेलं आहे.
त्यामुळे तुम्ही म्हटलं तसं की अजित काकांचे आभार त्याच्यामध्ये नक्कीच आहेत, पण त्याची पूर्वपरंपरा कुठून कुठून येऊ शकते इतिहासामध्ये, त्याचा हा एक उत्तम दाखला आहे.
आणि त्याहून महत्त्वाचं म्हणजे ज्याच्यावरून हा वाद सगळा सुरू झाला आहे तो शाहू महाराजांचा अश्वरूढ असलेला जो हे जे पेंटिंग आहे ते बाबुराव पेंटर यांचंच आहे, पण ही मूळची प्रत नाही आहे.
नाही, मूळची परत नाही.
हे केलं, पण एक अंदाज बांधता येऊ शकतो की ते दिसत कसे होते.
हे हां, अंदाज बांधता येऊ शकतो.
आणखी बाबुराव पेंटर यांनी शाहू महाराजांना हे दाखवलेलं असावं, हे
असावं, नक्की माहिती नाही, पण दाखवलेलं असावं नक्कीच.
राईट. तर जो वाद आहे त्या वादाचं विश्लेषण आपण वेगळ्या पातळीवरती करू, पण शाहू महाराजांचा ज्या वरून वाद सध्या सुरू झाला की ते कृश दिसत होते, त्यांची देहयष्टी वगैरे काय जे काही होतं ते स्वतः बाबुराव पेंटर अशा पद्धतीचं एक पेंटिंग काढतायत, चित्र काढतायत, हे इथे दिसतंय. त्याच्यावरून महाराष्ट्रानेच काय जो घ्यायचा तो अंदाज घ्यावा. त्या वादात तज्ज्ञ लोक तर बोलतीलच ना, कारण आम्ही त्यांच्याशी संपर्क साधणारच आहोत. कॅमेरामॅन निश्चित मानेसा, मी राहुल कुलकर्णी, NDTV मराठीसाठी पुणे.